लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारांना केवळ मतं खाण्यासाठी उभं केलं जातं. काही राजकीय पक्षाचे उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवाराची मतं खाण्यासाठी अशा उमेदवारांना अपक्ष म्हणून उभे करतात, तर काही छोटे पक्ष आपली नोंदणी टिकवण्यासाठी काही उमेदवारांना उभे करतात. मात्र या उमेदवारांची डिपॉझिट जप्त होते, म्हणजे त्यांना निवडून येण्याचा कुठलाही मार्ग नसतो, ते निवडून येऊ शकत नाही, त्यांनाही माहीत असतं, मात्र त्यांचं ध्येय हे वेगळं असतं. अपक्ष निवडून का येत नाहीत, तर त्याचं कारण असं असतं की ही निवडणूक ही देशभरातल्या राष्ट्रीय प्रश्नांवर लढली जाते. संसदेत जाऊन देशाचे प्रश्न हे मांडावे लागतात आणि ते मांडण्याची आवाका जो ज्या उमेदवारांचा असतो तेच राजकीय पक्षांचे उमेदवार निवडून येतात. म्हणजे मतदार जे आहेत ते राजकीय पक्षाच्या प्रमुख उमेदवारांनाच निवडून देण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना माहीत असतं की हे लोक अपक्ष जे उमेदवार आहेत ते पहिली गोष्ट निवडून येणार नाहीत आणि जरी अपक्ष म्हणून जरी निवडून आले तरी ते संसदेत जाऊन काही करू शकत नाही, कारण सत्ता ही दुसऱ्या पक्षांची असते. आणि म्हणून काही अपवाद वगळता बऱ्याच अंशी म्हणजे साधारणतः 99.99% उमेदवार हे राजकीय पक्षांचेच निवडून आलेले असतात. म्हणजे आपण जर ज्यावेळेस निवडणूक सुरुवात झाली लोकसभेची तेव्हापासून जर आत्ताचा जर इतिहास बघितला तर अनेकांच्या डिपॉझिट या जप्त झालेल्या आहेत. म्हणजे पहिली जी निवडणूक सुरू झाली, निवडणुकांची सुरुवात ही 1951ला झाली, म्हणजे 1951ला पहिली निवडणूक झाली. त्या निवडणुकीपासून तर आत्तापर्यंत जर आपण इतिहास बघितला तर आत्तापर्यंत 71,000 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेले आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये 86% उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं आहे. यावरनं आपल्या लक्षात येत आहे की 86% म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर डिपॉझिट जप्त होत असेल याचाच अर्थ आहे की अपक्षांना तिथे कुठल्याही प्रकारचं स्थान नसतं. 1951 ते 2019 म्हणजे मागची जी लोकसभेची निवडणूक होती 2019ला झाली, तर तिथपर्यंत 91,160 उमेदवारांपैकी 71,246 उमेदवारांना आपलं डिपॉझिट वाचवता आलेलं नाही. म्हणजे 91,160 उमेदवार आतापर्यंत हे उभे राहिलेले आहेत आणि त्याच्यापैकी 71,246 उमेदवारांना त्यांचं डिपॉझिट वाचवता आलेलं नाही. ते डिपॉझिट वाचवणं हे खरं तर उमेदवारासाठी अभिमानास्पद बाब असते आणि डिपॉझिट जर गेलं, ते जप्त झालं तर ती अपमानास्पद मानलं जातं. मात्र काही उमेदवार त्यांच्या हेतूसाठी ते उभे असतात, त्यामुळे त्यांना डिपॉझिट जप्त झालं तर त्यांना त्याच्यापैकी काही वाटत नाही. 2019ला आपण जर बघितलं तर सर्वात जास्त उमेदवार जे अनामत रक्कम जप्त झालेली आहे ते बसपाच्या आहेत. बसपा या पक्षाचे 383 उमेदवारांपैकी 345 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. काँग्रेसच्या 421 उमेदवारांपैकी 148 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. भाजपाच्याही म्हणजे 2019ला भाजपची लाट होती आणि तरी सुद्धा 51 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. म्हणजे फक्त अपक्षांचं डिपॉझिट जप्त होतं अशातला भाग नाही, तर काही राजकीय पक्षांचंही डिपॉझिट हे जप्त होतं. 2014च्या निवडणुकीमध्येही 8251 उमेदवारांपैकी 7000 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. जनरल उमेदवार जे असतात त्यांच्यासाठी 25,000 ही डिपॉझिटची रक्कम असते, तर SC ST उमेदवारांसाठी 12,500 एवढीच अनामत रक्कम असते. म्हणजे अनामत रक्कम ही 25,000 आहे, त्याच्यामुळं कोणीही ती भरू शकतो किंवा जे प्रमुख उमेदवार असतात ते डिपॉझिट भरून उमेदवार उभे करतात. म्हणजे 25,000 गेले तर त्यांना फारसं काही वाटत नाही आणि म्हणून हे उभे राहण्याची जी संख्या आहे ती फार मोठ्या प्रमाणावर असते. आतापर्यंत जर आपण बघितलं तर डिपॉझिट कशी जप्त होते, तर डिपॉझिट एकूण जे मतदान झालेलं असतं त्या मतदानाच्या 1/6 म्हणजे 16.6% मतं जर पडली नाहीत तर ती डिपॉझिट जप्त होते. म्हणजे जे मतदान निवडणुकीमध्ये झालेलं आहे त्याच्या 16.6% मतं ही उमेदवाराला मिळवावीच लागतात. मात्र तेवढी मतं ही अपक्ष उमेदवारांना न मिळाल्याने त्यांच्या डिपॉझिट ह्या जप्त होतात. लोकसभा निवडणूक ही साधारणतः राष्ट्रीय प्रश्नांवरच लढली जाते आणि राष्ट्रीय पक्षांच्याच उमेदवारांना तिथे प्राधान्य दिलं जातं. म्हणजे मतदारही खूप हुशार असतो. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर विधानसभेची निवडणूक वेगळी असते, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक वेगळी असते, मात्र लोकसभेची निवडणूक ही देश पातळीवर देशाच्या प्रश्नांवर लढली जाते आणि म्हणून अपक्षांना तिथे कुठल्याही प्रकारचं स्थान नसतं.